एक नाही दोन नाही, डायरेक्ट अजुदा गेला एम आर एफच्या शोरूमवर टायर घ्यायला. शाळेत जायचा टाइम झाला आणि पप्प्या फोन पाहायचा आहे.
कर क्या रहा है यहाँ पे?
त्याला म्हणलं मोबाईल दे फेकून शाळेत पय. मी बी दोन चार दिवस झाले लॅबमध्ये गेलोच नाही, म्हणून मी सरळ आलो आपल्या अजुदाजवळ. गाडीवर बसलो, निघालो वाडेगावकडे. वाडेगावला जायचा मेळ तर फुकटातच जमला मला. आता अजुदाची गाडी असल्या काय वांदा आहे बा. त्याच्या संग आलो मी सगळ्यात पहिले मध्यवर्ती बँकेत आणि तटी भेटला मला हा दा म्हणे त्या व्हिडिओ पाहत असतो. तटून आलो आम्ही एम आर एफ टायरच्या शोरूम मध्ये. अगोदर बी आम्ही एक दोन गॅरेजवर हिंडलो, पण तटी काही एम आर एफचं टायर भेटलं नाही, म्हणून आम्ही डायरेक्ट शोरूमवरच आलो. अटे तर एकशे बळकळ एक टायर होते बा. इतकं मोठं टायरातून भाऊन हे टायर निवडलं. त्याला म्हणले हे टायर घ्यायला होतं लय दिवस टेन्शन नसतं. त्यानं मला सोडून दिलं आणि तो गेला टायर लावायला गॅरेजवर आणि मी बी निघालो आपल्या मार्गानं आणि पोचलो आपल्या रोजच्या ठिकाणी. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात का नाही तेवढं कमेंट करून सांगा रे बा. आपल्या सदाभाऊची एंट्री झाली मग खतरनाक पैकी. मग झालं तर आपला जेवणाचा टाइम. या म्हटलं जे आले मग म्हणजा नका की म्हणलं नाही. जेवण खाऊन करून आम्ही निघलो लॅबकडे. हे आहे आपलं चरण पादुका ठेवायचं ठिकाण. पाच वाजले होते, मग निघलो तर आम्ही घराकडे. आणि सरकार पोहोचलो आपल्या भागत भाऊ दांदळेच्या हार्डवेअरवर. आपल्या भाऊनं भरलेला नवीन स्टॉक तुम्ही यान घेऊन जा, पण दांदळे इलेक्ट्रॉनिक्सला नक्की भेट द्या. हा ओम्या म्हणे प्रमोद भाऊले मला ब्लॉग मध्ये घे. त्याही ब्लॉग मध्ये घेतलं नाही. आबाची गाडी सापडली. गाडीवर बसून आम्ही निघलो घराकडे. व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करून घ्या. आपण भेटतो असे नवीन ब्लॉग मध्ये. ते लोक दा वाजू आता.